नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सर्वांना एक छोटीशी विनंती की व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, शमशान घाट ही अशी जागा आहे जिथे माणसाचे आयुष्य संपते, त्यानंतर त्याचा शेवटचा भाग म्हणजेच त्याची हाडे देखील गंगेसारख्या पवित्र नदीत विसर्जित केली जातात आणि या जगातील त्याचा शेवटचा ठसा नष्ट होतो. पण या सगळ्यात एक गोष्ट अशी आहे जी तुम्हा सर्वांना माहिती नसेल. होय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की अंत्यसंस्कारानंतर त्या मृत व्यक्तीच्या अस्थी किंवा त्याची हाडे स्मशानभूमीतून तीन दिवसांनी एकत्र का केली जातात? चला तर मग जाणून घेऊया की आपल्या धर्मशास्त्रात ती हाडे तीन दिवसांनंतरच गोळा करण्यास का सांगितले आहे. मित्रांनो, आजच्या खास व्हिडिओमध्ये आपल्या अठरा पुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणात मानवाच्या जन्ममृत्यूशी संबंधित सर्व रहस्ये उलगडली आहेत. या विचित्र रहस्यांमध्ये तीन दिवसांनंतरच मृत व्यक्तीचे हाडे स्मशानभूमीत जाऊन गोळा केली जातात. नेमके याचे कारण पुराणातही सांगण्यात आले आहे आणि त्याचप्रमाणे हाडे म्हणजेच अस्थी एकत्र गोळा करण्याबाबत काही नियम सुद्धा आपल्या पुराणात सांगण्यात आले आहे. त्यापैकी एक म्हणजे मृत्यूनंतर तिसऱ्या, सातव्या किंवा नवव्या दिवशी हाडे साठवून ठेवणे, तसेच दहा दिवसांच्या आत त्यांचे विसर्जन करणे, जे काही प्रमाणात धर्मशास्त्रज्ञांनी प्रसारित केले होते. परंतु पाहिले तर बहुतेक लोकांना या श्रद्धा पाळण्यामागील खरी कारणे माहीत नसतात. खरे तर गरुड पुराणात असे म्हटले आहे की अंत्यसंस्काराच्या तिसऱ्या दिवसानंतरच हाडे गोळा करणे अधिक योग्य आहे. मंत्रोच्चाराच्या सहाय्याने आकाशाच्या संयुक्त लहरी आणि हाडांमधील बलवान घटकांचे संक्रमण होते, जे तीन दिवसांनंतर कमी होऊ लागते. त्यामुळे हाडांभोवती बांधलेल्या संरक्षक कवचाची क्षमताही कमी होऊ लागते. अशा वेळी हाडे पकडून नकारात्मक शक्ती म्हणजेच आत्मा त्या सजीवाच्या शरीराला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतात आणि त्या माध्यमातून त्या अनिष्ट शक्तींचा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे मृताच्या कुटुंबियांना ती नकारात्मक शक्ती त्रास देण्याचा प्रयत्नही करू शकते. अशी कोणतीही परिस्थिती निर्माण होण्याआधीच स्मशानभूमीतून अस्थी काढून घेतल्या जातात.
परंतु हाडे गोळा करण्यापूर्वी हे जाणून घेणे आवश्यक आहे की जिथे शरीराला अग्नी देण्यात आला होता तिथून हाडे आणण्यापूर्वी त्याची पूजा करणे बंधनकारक आहे. त्यानंतर राख साठवून स्वच्छ व पितळी ताटात ठेवावी. नंतर पांढऱ्या कापडाने झाकून पवित्र नदीमध्ये विसर्जित करावी. यानंतर मृताची राख लाल कापडात ठेवून घाटाजवळील पिंपळाच्या झाडाखाली ठेवून तिची पूजा विधी करावी. अजून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मृतांच्या नातेवाईकांनी त्या दिवसासाठी फक्त भात आणि भाज्या करून खाव्यात. मृत व्यक्तीला आवडणारी भाजी ही त्या दिवसांच्या आहारामध्ये ठेवावी. याशिवाय असेही सांगण्यात आले आहे की मृत्यूच्या दिवसापासून दहा दिवस गरुड पुराणाचे पठण ब्राह्मणाकडून करून घ्यावे आणि ज्या ठिकाणी मृत व्यक्तीचा मृतदेह शेवटचा ठेवला होता त्याच ठिकाणी हे करावे असेही सांगण्यात आले आहे. तसेच हे पठण सूर्यास्तापूर्वी संपवावे आणि दहा दिवसांनी अस्थी विसर्जित करायला गेलात तर गरुड पुराणात अशा परिस्थितीत केवळ तीर्थक्षेत्रावरच त्याचे स्मरण करूनच त्या अस्थी विसर्जन करण्याचे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया खाली कमेंट करा आणि आम्हाला सांगा. तसेच हा व्हिडिओ स्वतःपुरता मर्यादित न ठेवता शेअर करा आणि असे सर्व आध्यात्मिक आणि धार्मिक व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपले मित्र आणि नातेवाईक यांना आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.